पाहिजे आहे.
मग नको. इकडनं घ्या बोलले पहिला. झाडू मारून. हे बघ तिकडे आहे. अर्ध्याच्या पाठी आहे. 500 MB संपला.
ए, ते टाक ना.
झाडू मारू नको इथले. झाडू इथले मारू नको.
शिट.
झाडू मारू नको.
ते उचल सर्व. उचल पटापट चल.
ए कविश, थांब जरा.
बोल बोल, चल.
नमस्कार कुणाल भाऊ. नमस्कार राकेश भाऊ. कविश, शांत राहा. झाला का चहा वगैरे? आवाज येत नाही. आता येते का कुणाल भाऊ आवाज? झाला का चहा वगैरे? ताई, आवाज येत नाही. हो, म्यूट केलेली मीच. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. आता येते आवाज?
पाणी पाणी झालंय.
ताई, आवाज येत नाही. हो, आता येते का आवाज राकेश भाऊ? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. ए, ओरडू नको, जरा शांत खेळ. हो ताई, आवाज येत आहे. ओके ओके भाऊ, झाला का चहा वगैरे? लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. कुणाल भाऊ, लाईक करा लाईव्हला. ओळखलं का नाही? ओळखलं हो कुणाल भाऊ, ओळखली मी तुम्हाला. व्हिडिओ पाहत नाही पण आमचे व्हिडिओ कमेंट्स नसतात कुणाल भाऊ तुमचे. व्हिडिओ पण पाहत जाओ आमचे. ए कविश, कविश, मी आलो. नमस्कार नमस्कार अनिल भाऊ, स्वागत आहे. लाईक केले आहे ताई, thank you Anil भाऊ. चहा झाला का? हो, झाला चहा आमचा. तुमचा झाला का चहा? अनिल भाऊ नमस्कार करतात मला राकेश भाऊ.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार. 13 जण आहेत लाईव्हवर. कमेंट्स करा, कमेंट्स करा. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. राकेश दादा नमस्कार तुम्हाला. आपले अनिल भाऊ नमस्कार करतात राकेश भाऊ. ताई, माझ्या वरच्या कमी नाही वाचल्या तुमच्या वरच्या कमेंट. अनिल भाऊ नमस्कार केले ना तुम्ही, अजून काय?
बोल ना काय
हो ताई, आवाज येत आहे बोलले. बस एवढंच आहे ना भाऊ? ताई आवाज येत नाही आहे. भाऊंना काल गटारी करून नाही दिली, तोंड <laughs> बंद करून ठेव. <laughs> हा, ते व्हिडिओ पुरते फक्त. हे बघा आले कार्ट.
नमस्ते. नमस्ते, कशा आहात तुम्ही?
दोन्ही वाघांना नमस्कार. हे नमस्कार करे, ये मामाला नमस्कार कर.
गटारी एकदम गटारी गटारी करून टाकली
मी नाही.
एकदम स्टार्टिंग क्या हो हो.
माझी. मला वाटलं गटारीमध्ये काहीतरी वेगळं होईल, पण ते गटारी वेगळी व्हायला दिलीच नाही. जी डेलीची असते तीच गटारी झाली.
मी हसलो हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे.
काहीतरी वेगळी करण्याचा प्रयत्न होता. गटारी
काहीतरी वेगळं केलं प्रयत्न. गटारी नाही करायचं, काहीतरी वेगळं प्रयत्न केला आम्ही काल.
बांधून ठेवल्यामुळं
गुड लुकिंग
रशा
एक स्पायडरमॅन.
पण एवढ्या पॉवरफुल होत्या, काय करणार. हे महाराज, राजा महाराजा असतात ना, त्यांचं मुकुट आहे बघा.
एक कईश पाणी सांडायला ते बाबू, पाणी सांडाय ग्लास मधला.
राजा महाराजांचा मुकुट आहे
घरामध्ये पाणी नाही.
नाही.
हे बघा, असं
छान तो व्हिडिओ होता भाऊ तुमचा आणि ताईंचा.
स्पायडरमॅन.
Thank you, thank you Rakesh भाऊ, thank you. तुमचं सगळ्याचं कसं झालं काल गटारी मग? आज श्रावण महिना आहे, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. श्रावणातला पहिला सोमवार. आता 2 व्हिडिओ पोस्ट केले, ते पण बघा सर्वांनी नक्की. बाय सर्वांना, बाय बाय राकेश भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
बायकोचा ब्युटी पार्लरचा कोर्स पूर्ण झालेला आहे बघा. अर्ध सगळं सगळं पूर्ण काहीच नाही केलं आहे.
ए
ब्युटी पार्लरचा कोर्स पण पूर्ण नाही झाला.
गटारी संपली, गेला तो दिवस, राहिली ती आठवण.
आठवण आठवण.
एक महिन्यासाठी फक्त तर. ए त्याला मी काय बोलते, हसत जाईल बा.
नमस्ते सर्वांना, Nitesh parab लाईव्हवर तुमचं मनापासून स्वागत. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा तुम्ही आम्हाला. बाकी काय बोलू आता मी, आता श्रावण चालू झाला आहे.
पावडर लावलेले किती पांढरे दिसतात.
श्रावण चालू झाला, श्रावण. त्यामुळे श्रावण चालू झाल्यामुळे आता काय खायचं नाही. दीड महिना मस्तपैकी राहायचं, व्हेज खायचं, हेल्दी राहायचं. एक दिवस उपाशी राहायचा सोमवार.
I miss you गटारी.
हा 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 सोमवारच्या दिवशी उपाशी राहायचं.
हो, खुर्ची सोडा.
नाही, काय नाही. सोमवारच्या दिवशी उपाशी राहायचं, त्यांनी पोट साफ होते पूर्ण.
काय आहे घबरा.
हा,
उपास आहे सोमवारच्या दिवशी.
उपास एक दिवस पाहिजे ना. आपण किती 8 दिवस असतात, म्हणजे त्याच्यातला एक दिवस आपण उपाशी राहिलं पाहिजे. बाकी दिवस पाहिजे तेवढं खायचं, बरोबर आहे ना? <laughs>
सुषमाताईसाठी चहा. Thank you, thank you, thank you.
Thank you so much. 2 cup, एक मला.
<laughs> तुम्हाला नाही, मला दिलंय.
Thank you, thank you.
तुमचं नाव नाही तिकडे. <laughs> दाजींसाठी चॉकलेट.
चाय खूप गोड झाली आहे. हा, दाजींसाठी चॉकलेट. अरे अरे वा, thank you, thank you so much.
<laughs> Parle-G.
Parle-G chocolate.
मेरा भारत महान. दादा बोलू द्या, दादाला बोलू द्या, खूप छान बोलत आहेत.
Thank you, thank you so much.
<laughs> दादा छान बोलतात. ताई, दादांना काही बोलू नका हो.
बघा, thank you, thank you so much. मनापासून thank you. म्हणजे कोणतरी आहे आमची बाजू घेण्याचं वाले. वा वा, thank you so much.
छोट्या वाघाला दोन कोंबड्या पाठवले. छोटा वाघ खात नाही, छोटा वाघ व्हेजिटेरियन आहे.
<laughs>
कुणाला भाऊ? तुम्ही काय दोस्त असाच असाच खुश राहा. Thank you, thank you, thank you भाऊ, thank you so much.
Thank you so much, thank you. असेच लावीला आमच्या या, असेच बोला मस्त मस्त छान छान.
Too made for each other. Thank you, thank you. Ajay भाऊ आलेले आहेत.
Thank you.
नमस्कार, नमस्कार जय भाऊ.
अजय भाऊ नमस्ते.
टाळ्या वाजवतात जय भाऊ, टाळ्या वाजवतात.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात.
दाजी नाचो नाचो मजा.
हा
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज माझे 1 मिलियन
हा
सबस्क्राईब होण्यासाठी 9 लाख.
<laughs> 90,000 सबस्क्राईब बाकी आहे.
मी मी विचार करते एवढं लवकर झालं मग तुमचं.
ओके, हो, लवकर होतील ते पण, लवकर होणार, लवकर होणार तुमचे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, लवकर होणार.
होतील होतील, आपण प्रयत्न केला तर लवकर होईल, लवकर होईल.
हो.
आज सुट्टी आहे का?
जय जय सर आहे ना.
नाही, सुट्टी नाही, जाणार आहे आता.
सर्वांनी जय सरांना मध्ये हे करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा त्यांना मनापासून.
सपोर्ट करा. सुषमाताई रडतायत अनिल भाऊ, काय झाला?
त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा.
त्यांचे व्हिडिओ खूप बघत जावा तुम्ही पण, त्यांना पण सपोर्ट करा.
तुमच्या दोघांच्या
तुमच्या दोघांच्या
ओ तुम्ही खुर्ची सोडा.
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही. मेहनत खूप यश देईल दादा ताई, असंच मेहनत घ्या. हो, thank you, thank you so much, thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you thank you भाऊ.
आमच्या लाईव्हवर पण एवढे छान छान सगळे सर्व बोलतात, त्यांना पण मनापासून धन्यवाद.
4 नंबर लाईक, thank you जय भाऊ. लाईक केलं, सबस्क्राईब केलं ताई तुम्हाला thank you जय भाऊ.
Nitesh Parab चॅनलकडून तुम्हाला सर्वांना धन्यवाद आणि सगळ्यांना कोटी कोटी प्रणाम.
माझं 1000 व्हायला 75 सब बाकी आहेत. होतील होतील अनिल भाऊ, होतील लवकर, ते पण होतील पूर्ण तुमचे.
लवकर होणार, लवकर होणार.
ए आवाज करू नको ना. सपोर्ट करा सर्वांना. हो, सगळ्या एकमेकांना सपोर्ट करा. सुषमाताईंसाठी मला कॅडबरी पाठवले.
असंच एकमेकांना सपोर्ट करून पुढे जावा.
सर्व ताई दादा नमस्कार करतात आपले अनिल भाऊ सगळ्यांना. माझे 1000 हो, तुमचे होतील लवकर लवकर अनिल भाऊ.
आमच्या लाईव्हला लाईक केलं नसेल तर नक्की करा सर्वांनी.
सर्व ताई दादांसाठी डेअरी पाठवले आपले अनिल भाऊंनी. Thank you, thank you. 10 जण आहेत लाईव्हवर, कमेंट्स करा, कमेंट्स करा. इतनी सुंदर नारी आपके पास में है तो क्या करना है आपको यूट्यूब पे आने का क्या यार काय? <laughs> नरेश भाऊ नमस्कार, स्वागत आहे नितेश भाऊ लाईव्हवर. <laughs> सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर सब करा. सर्वांनी सुषमाताईंना सपोर्ट करा. Thank you Anil भाऊ, thank you.
Thank you सर्वांना, thank you so much.
चहा पितोय थांबा. ओके ओके, आरामात पिया चहा. ओके बाय सर्व ताई दादा, काळजी घ्या. ओके ओके अनिल भाऊ, thank you so much live आल्याबद्दल वेळ काढून. प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला. सर्वांनी व्हिडिओ पहा, आमचे कॉमेडी व्हिडिओ आहे आमचे, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. अरे मी.
Okay bye, okay bye. जय भाऊंना सपोर्ट करा सगळे. हो, जय भाऊंना सपोर्ट करा. इंस्टाग्राम काय, इंस्टाग्रामचे 35. Okay okay. Patil 35.
नक्की नक्की.
Okay okay okay. आपले प्रशांत भाऊ आले. Like done. Thank you, thank you Prashant भाऊ. झाला का चहा वगैरे? नक्की आता टाकलोय मी, दोन व्हिडिओ पोस्ट केलोय, नक्की बघा, कमेंट्स करा.
छोटीशी सर्वांसाठी शायरी, आपले सर्व मित्र, सर्व मैत्रिणी, सर्वांसाठी एक शायरी मस्तपैकी. निसर्गाला रंग हवा असतो. संपला.
<laughs>
बघा, निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो, माणूस हा एकटा कसा राहणार, कारण त्यालाही मैत्रीचा छंद हवा असतो, त्यालाही मैत्रीचा छंद हवा असतो. कसं वाटली शायरी माझी नक्की सांगा तुम्ही.
रात्री 8 ते 9 रात्री लाईव्ह. ओके ओके भाऊ, नक्की येईन मी. भाऊ राम राम करते तुम्हाला.
राम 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 राम.
प्रशांत भाऊ.
मनापासून धन्यवाद तुम्हाला लाईव्हवर आला. Thank you, thank you Prashant दादा, thank you. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो, माणूस हा एकटा कसा राहणार, कारण त्यालाही मैत्रीचा छंद हवा असतो, छंद हवा असतो.
झाला तुमची शायरी? <laughs>
एक तरी बोलली पाहिजे ना.
बरोबर आहे ताई भाऊ. <laughs> बरोबर म्हणतायत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मनापासून, मनापासून लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या लाईव्हवर असेच येत जा तुम्ही सर्व आणि आम्हाला असंच आमच्याशी बोलत जावा, गप्पा मारत जावा.
जेवण झालं का ताई? नाही अजून. करायचं आहे जेवण.
Thank you so much सर्वांना. आता ताई तुमची बोलत राहणार आहे. माझा 7चा टायमिंग झालेला आहे, त्यामुळे मी ब्रेक घेत आहे Nitesh parab आणि ताई तुमची लाईव्हला येत.
सबस्क्राईब केले नाही भाऊ. केलंय केलंय प्रशांत भाऊ, तुमचे व्हिडिओ पण पाहिले, सबस्क्राईब पण केलंय मी, कमेंट्स पण केले बघा तुम्हाला. बरोबर आहे भाऊ, केलं तुम्हाला सबस्क्राईब केलं, तुमच्या लाईव्हवर पण आलेली मी 2 वेळा. प्रशांत भाऊ नमस्कार, लाईव्हवर स्वागत आहे सगळ्यांचं. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट्स करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला सर्वांनी, कॉमेडी चॅनल आमचं नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा सर्वांनी, कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटले व्हिडिओ. आणि नंतर मला बोलायला देणार नाही ना, म्हणून मी पहिला बोलून घेते. <laughs> मेन पॉईंट पहिला हे बोलून घेते. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, नंतर सगळं हे बोलते मग. <laughs> ताई मी बाऊले म्हणतोय. ओके बाऊले <laughs> केले ते पण केलेत, सबस्क्राईब केले ते पण
हा हा, thank you thank you. माझा मोबाईल तुम्हाला मी दाखवला तर तुम्ही खूप हसणार, खूप म्हणजे खूप. तुम्हाला मी माझा मोबाईल दाखवतो.
सबस्क्राईब केले आहे ताई. ओके ओके भाऊ.
हॅलो, चला मी जातो आहे जॉबला, त्यामुळे आता ताई तुमची हे करणार, बोलणार आहे लाईव्हवर तुमच्याशी.
मामाला जातो पप्पा. पप्पा मामाला जातो.
आणि मी आता कामाला जाणार आहे, त्यामुळे सर्वांना मनापासून स्वागत माझ्या चॅनलवर, Nitesh parab या चॅनलवर. Thank you दादा ताई, आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्ते नमस्ते सर्वांना, thank you so much.
11 जण आहेत लाईव्हवर. प्लीज नवीन असाल तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या सर्वांनी, नक्की बघा आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, चॅनलला बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आमचे येणारे सगळे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.
आणि तुमच्या यूट्यूब पण काय चुकलं असेल तर सॉरी.
ताई गाव सांगा. आमचं गाव कोकण आहे, सिंधुदुर्ग. प्रशांत भाऊ शांत राहतो बघा.
रे तुझा मोबाईल
नको मला.
नको तुझा नाव.
बंद करते मी पण लाईव्ह आता मग.
बोल ना.
कोण येत नाही जास्त. येतात आहे लोक 15-16 जण, पण कमेंट्स करत नाही. मग फालतू मध्ये बसून नेट का संपवू मी माझं?
नमस्ते सर्वांना.
मी जुना आहे ताई.
नमस्ते.
ओके ओके भाऊ. माणसं आले तर लाईव्हला बसायला बरं वाटतं ना.
येणार, येतात.
कमेंट्स करायला पाहिजे ना लोक.
येतात.
कमेंट्स करत नाही कोणी. फक्त बसून काय करू लागलं. यूट्यूब फॅमिलीमधलं कोण नाही येणार आता लाईव्ह. यूट्यूब फॅमिली तर सगळं झालं आता. सगळे आपापल्या रस्त्याला गेले आता. <laughs> YouTube family. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र. बघा ना, 9 जण येतात आहे, 10 जण येतात आहे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय शंभू राजे भाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे.
जय शिवाजी.
मी पण आता लाईव्ह ठेवणार आहे, नंतर परत येईल लाईव्हला. काय बोलता?
तू ही मेरी, तू ही मेरा गुरु. तारा टी तारा तारा तुरी तारा तारा तारा
नमस्कार, 10 जण आहेत लाईव्हवर, प्लीज कमेंट्स करा. जय भाऊ चाय पटवले, स्वतः चाय पिऊन आले आणि मला आता चाय घेऊन आले बाकीचे. <laughs> संतोष भाऊ आले. नमस्कार संतोष भाऊ. ताई तुमचे आज उपवास आहे का? नाही भाऊ, मी उपवास नाही धरत, पण श्रावण महिना पाळतो आम्ही. <laughs> स्वतः स्वतः चाय पिऊन आले आणि मला आता चाय घेऊन आले. <laughs> काय नाही काय नाही, आम्ही पण चाय पियालो मगाशीच.
उपास थोडा थोडा धरायचा, म्हणजे कंटिन्यू उपास धरायचा नाही, काय नाही खायचा आणि उपास धरायचा. उपास हा धरणं जरुरी आहे. तुमको गुलाबी पाहिले तुला तू पाहिले रे, तुला मी पाहिले तुला तू.
कमेंट्स करा, 10 जण आहेत लाईव्हवर. 1 मिलियन सबस्क्राईब, <laughs> 1 मिलियन सबस्क्राईब पाहिजे जय भावना.
होईल
होईल होईल, लवकर होईल.
नक्की होतील.
प्रयत्न करत राहा, होणार, नक्की होणार. आमचा पण चालूच आहे प्रयत्न, आमचा पण तेच प्रयत्न चालू आहे.
प्रयत्नाला यश भेटत असते. नक्की 1 मिलियन होणार.
होणार, एक ना एक दिवस यश भेटेल सगळ्यांना आपल्याला.
नक्की नक्की.
कष्ट केल्याशिवाय, प्रयत्न केल्याशिवाय काय भेटत नाही. कधी होतील माझ्या नातवाच्या
हं?
कधी होतील माझ्या नातवाच्या काळात 1 मिलियन? नाही नाही, आपण केलं ना प्रयत्न आणि हे सगळं आपण तर होणार, नक्की होणार, रडू नका.
नाही, होतील होतील, नक्की होतील. होणार, नक्की होणार.
बघा ना, आमचं पण आता वर्ष झालं चॅनल ओपन करून, होणार, टेन्शन घ्यायचं नाही.
होणार, नक्की होणार.
श्री स्वामी समर्थ ताई, ज्योतिताई स्वागत आहे.
हार नाही म्हणायची, कधी पण हार नाही म्हणायची, बिंदास.
कशा आहेत ज्योतिताई तुम्ही?
यूट्यूब हे खूप छान असा प्लॅटफॉर्म आहे.
लाईक केले, thank you thank you.
हे नक्की तुम्हाला पुढे पुढे मस्तपैकी घेऊन जाणार. पण चांगलं म्हणजे आपले व्हिडिओ काढत टाकत जायचं.
व्हिडिओ टाकत जायचं.
त्यांचं एक हेच असतं की व्हिडिओ टाकत जावा तुम्ही, आम्ही नंतर तुम्हाला बघतो कसं घेऊन जायचं, काय करायचं. चांगलं व्हिडिओ टाकत जावा. यूट्यूब हे खूप छान प्लॅटफॉर्म आहे, नक्की बघा आणि नक्की आमचे व्हिडिओ बघत जावा.
चाय झाला ताई आमचं, तुमचं झालं का? 1000 सबस्क्राईब माझे 1 वर्षात झाले. हां, मग तुम्ही लाईव्ह चालू केलं नाही अजून?
1, 3, 3, 3,
ज्योतिताई चहा झाला आमचा, तुमचा झाला का चहा? स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. 7 जण आहेत लाईव्हवर, प्लीज कमेंट्स करा. मी पण आता लाईव्ह एंड करत आहे, नंतर परत माझे व्हिडिओ पण मस्त आहेत. ओके ओके, असंच काढत राहा भाऊ, व्हिडिओ होतील. हां, एक मिनिट थांबा. आता मी पण जरा लाईव्ह एंड करत आहे, जर काम आवरून घेते, नंतर परत येईन मी लाईव्हला. टाईम सांगू शकत नाही मी, जसं काम होईल माझं तसं मी लाईव्हला येणार परत. सगळ्यांना धन्यवाद मनापासून लाईव्हला आल्याबद्दल. परत या सगळ्यांना नंतर भेटूया आपण, बोलूया.
Thank you सर्वांना, नमस्ते सर्वांना, मनापासून स्वागत सर्वांना आमच्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद.
चला बाय सगळ्यांना. हो झालं माझं चहा. ओके ओके ज्योतिताई, ज्योतिताईचा चाय झाला, आता आमचा पण झालं. नक्की व्हिडिओ बघा, आता 2 व्हिडिओ पोस्ट केला मी, नक्की बघा कसे वाटतात ते नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा सगळ्यांना.
लगेच.
सगळ्यांना परत या नंतर लाईव्हला. आता मी लाईव्ह एंड करत आहे, चला बाय.